तर मित्रांनो, आपल्याला आज बघायचं आहे की तूर पिकामध्ये छाटणी करताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर तूर पिकामध्ये छाटणी आपण किती वेळेस करू शकतो, त्याचबरोबर किती दिवसांनी आपल्याला तूर पिकामध्ये छाटणी करायची आहे, तर या सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Royal Sheti. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघू की तूर पिकामध्ये छाटणी आपण किती वेळेस करू शकतो. तर मित्रांनो, तूर पिकामध्ये छाटणी आपण 3 वेळेस करू शकतो. मित्रांनो, तूर पिकामध्ये जर सुरुवातीच्या काळामध्ये चांगली वाढ झाली नसेल तर त्यामध्ये तूर पिकामध्ये आपल्याला 2च वेळेस छाटणी करायची आहे. मग ती कोणत्या कोणत्या वेळेस करायची आहे तर ते आपण बघूया. तर मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये 25 दिवसाला पहिली छाटणी करायची आहे, त्यानंतर 50 दिवसाला दुसरी छाटणी करायची आहे आणि 75 दिवसाला तिसरी छाटणी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण 3 छाटण्या ह्या तूर पिकामध्ये करू शकतो. त्यामुळे आपल्याला असंख्य फुटव्यांची त्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण 3 छाटण्या करू शकता. ज्या शेतकऱ्यांची तूर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर वाढलेली नसेल तर त्यामध्ये आपण 25 दिवसाला न करता त्यामध्ये 50 दिवसाला पहिली छाटणी करा आणि एक 75 दिवसाला जर 2 वेळेस जरी छाटण्या केल्या तर त्यामध्ये आपल्याला असंख्य फुटवे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, 2 वेळेस आपल्याला छाटणी नक्कीच करायची आहे. तर मित्रांनो, 25 दिवसाला आपण जी छाटणी करणार आहे तर त्यावेळेस आपल्याला जर ढगाळ वातावरण असेल किंवा आपण 75 दिवसाला 50 दिवसाला जर जी छाटणी करत आहोत त्यावेळेस जर आपण छाटणी केली त्यावेळेस जर ढगाळ वातावरण जर असेल तर त्यामध्ये मित्रांनो आपल्याला नक्कीच एक साध्यातलं साधं का होईना बुरशीनाशक त्यामध्ये फवारणे गरजेचे आहे. कारण मित्रांनो, आपण ज्यावेळेस शेंडा खुडणी करतो त्यावेळेस आपल्या झाडाला जे आहे तूर पिकाला इजा होत असते, त्यामुळे मित्रांनो त्यामध्ये जखम होते. त्या जखमेवर जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला तर त्यामध्ये आपल्याला तूर पिकामध्ये नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये जर आपण छाटणी केली की त्यावेळेस जर ढगाळ वातावरण असेल तर त्यावेळेस मित्रांनो आपल्याला बुरशीनाशकाची त्यामध्ये फवारणी घ्यायची आहे. मग त्यामध्ये बुरशीनाशकामध्ये आपण कार्बनडायझिम मॅनकोजेब घेऊ शकता, त्यामध्ये साफ बुरशीनाशक जे आहे तर ते घेऊ शकता किंवा साध्यातलं साधं जे बुरशीनाशक आहे तर ते सुद्धा घेऊन आपण त्यामध्ये फवारणी करू शकता. तूर पिकामध्ये जर वाढ कमी असेल तर 2च वेळेस तूर खुडणी करा 50 आणि 75 दिवसाला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तूर खुडणी केली तर नक्कीच आपल्याला त्यामध्ये फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त होणार आहे. तर मित्रांनो, एक फुटव्यापासून जर 2 फुटवे 3 फुटवे मिळत असेल तर मग आपण बघू शकतो की किती असंख्य फुटवे जे आहेत तर ते आपल्या तूर पिकाला येऊ शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तूर छाटणी आपण करू शकता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.